पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुका एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाच्या देहरा आश्रमशाळेत 11वीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीनं स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून पेटून घेऊन आत्महत्या केल्याच्या घटनेनं संपूर्ण यंत्रणाच हादरली. या घटनेमुळे आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. कुमारी पायल अनिल डोके, वय 27 वर्ष, राहणार किरमिरा पाटीलपाडा ही विद्यार्थिनी शासकीय आश्रमशाळा देहरे इथं 11वीमध्ये शिक्षण घेत होती. तिनं मंगळवार दिनांक 23 जुलै रोजी आश्रमशाळेच्या तिसऱ्या मजल्यावरील बाथरूममध्ये सकाळी 9:30 वाजताच्या दरम्यान अंगावर पेट्रोल ओतून जळून घेतलं. यामध्ये ती 90% भाजली. तिला जव्हारच्या पतंगशाह कुटीर रुग्णालयात भरती करण्यात आलं असता तपासणीअंती डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. देहरा आश्रमशाळेत 6 कर्मचारी कार्यरत असून शिपाई ते सुरक्षा रक्षक पदाची जबाबदारी त्यांच्यावर आहे. आश्रमशाळेचे मुख्याध्यापक पद व महिला अधीक्षक ही पदं रिक्त असून मुख्याध्यापक पदाचा तात्पुरता पदभार हा शशिकांत आवारे यांच्याकडे, तर महिला अधीक्षिका पदाचा तात्पुरता पदभार श्रीमती वाठोरे यांच्याकडे दिलेला आहे. पुरुष अधीक्षक पदाचा पदभार रवी गायकवाड यांच्याकडे. तसंच आश्रमशाळेत CCTV कॅमेरे देखील बसवलेले. असं असताना देखील पेट्रोल आश्रमशाळेत आलं कसं असा प्रश्न निर्माण झाला. या आत्महत्येबाबत जव्हार पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे हे करीत आहे. आत्महत्येपूर्वी पायलने एक चिठ्ठी लिहिली असून त्या चिठ्ठीत सर्वांची माफी मागते असं म्हणून माझ्या आत्महत्येस कोणीही जबाबदार नाही, तसंच मी 10वी पास झाल्यानंतर गणपतीला 2 नारळ फोडायचा कबूल केलाय, ते माझ्याकडून राहिलं असून ते नारळ वडिलांनी फोडावं अशी इच्छा चिठ्ठीत व्यक्त करण्यात आली होती. तथापि आत्महत्येचं कारण अद्यापही समजू शकलं नाही. बापू वाघ, Arvachin Maharashtra, पालघर.